20 मिनिटांचा मरणोत्तर अनुभव, मेल्यानंतर स्वर्ग, स्कॉट ड्रमोंडची कहाणी. स्कॉट ड्रमोंड, मरणोत्तर दर्शन, मृत्यूनंतरच्या अनुभवांचं रहस्य. माणूस मेल्यावर कुठे जातो? मृत्यूनंतरचं जग कसं असतं? स्वर्ग आणि नरक खरंच अस्तित्वात आहे का? पुनर्जन्म होत असेल का? असे प्रश्न मानवाला प्राचीन काळापासून सतावत आले आहे. काही जण मृत्यूपासून परत येतात आणि त्यांना पाहिलेल्या अनुभवाबाबत सांगतात. अशीच एक चकित करणारी घटना स्कॉट ड्रमोंड या व्यक्तीसोबत घडली. स्कॉट ड्रमोंड हे अमेरिकेतील रहिवासी आहे. आज ते 60 वर्षांचे आहेत, पण 28व्या वर्षी त्यांच्यासोबत एक धक्कादायक घटना घडली. एका स्कीइंग अपघातात त्यांच्या अंगठ्याला गंभीर इजा झाली होती आणि त्यामुळे त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले. ऑपरेशन दरम्यान अचानक त्यांचं हृदय थांबलं आणि डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पूर्ण 20 मिनिटं ते मृत अवस्थेत होते, पण नंतर अनपेक्षितपणे ते पुन्हा जिवंत झाले. पुनर्जागृत झाल्यावर त्यांनी मृत्यूनंतरच्या त्यांच्या अनुभवाबद्दल सांगितलं. तो अनुभव काहीसा अनोखा आणि अविस्मरणीय होता. स्कॉट यांनी सांगितलं की मृत्यूच्या त्या 20 मिनिटात त्यांनी स्वतःला शरीराच्या बाहेर पाहिलं. ते ऑपरेशन थिएटरमध्ये नर्सला ओरडताना पाहत होते. नर्स भीतीने डॉक्टरांना सांगत होती की मी त्याला मारून टाकलं. ती रडतच बाहेर गेली. त्याचवेळी स्कॉट यांनी स्वतःला शरीराच्या वरती हवेत तरंगताना अनुभवले. त्यांना जाणवले की ते केवळ एका ठिकाणी स्थिर नाही, ते एका वेगळ्याच ठिकाणी पोहोचले होते. ते एका सुंदर हिरव्यागार मैदानात उभे होते. ते ठिकाण फारशा शब्दात वर्णन करता येणार नव्हतं. ते एका स्वर्गासारखं होतं, अत्यंत सुंदर आणि शांत असं त्यांनी सांगितलं. तिथं फुलांनी भरलेले एक मोठं गवताळ मैदान होतं, जिथे एका अतिशय प्रेमळ आणि ऊर्जावान अस्तित्वाने त्यांचं स्वागत केलं. त्यांनी स्पष्ट केलं की माझ्यासमोर असलेल्या त्या व्यक्तीचं रूप स्पष्ट नव्हतं, पण ती मला खूप शांतता आणि प्रेम देत होती. मला जाणवले की ती व्यक्ती देव असू शकते. त्या स्थितीत असताना स्कॉट यांना त्यांच्या भूतकाळाचा वेगाने आढावा घेता येत होता. त्यांना आपल्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटनांचे चित्रपटासारखे झटपट दर्शन होत होते. त्यांच्या लहानपणीचे क्षण, त्यांचे कुटुंब आणि त्यांचे निर्णय आणि त्यांच्या जीवनात त्यांनी घेतलेली कृती. त्यांनी असंही सांगितले की त्यांना एक संदेश मिळाला, अजून तुझं कार्य पूर्ण झालेलं नाही, तुला परत जावं लागले. आणि तेवढ्यात ते परत त्यांच्या शरीरात आले. स्कॉट यांना एकदम झटका बसल्यासारखं वाटलं आणि अचानक त्यांचं शरीर पुन्हा हालचाल करू लागलं. डॉक्टर आणि नर्स हे चमत्काराने अचंबित झाले होते. 20 मिनिटं मृत राहिल्यानंतर ते पुन्हा जिवंत झाले होते. या घटनेनंतर स्कॉट यांनी आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णतः बदलला. ते आधी फारसा आध्यात्मिक नव्हते, पण या घटनेनंतर त्यांनी आयुष्याच्या प्रत्येक क्षणाची किंमत समजून घेतली. त्यांनी प्रेम, दयाळूपणा आणि शांततेचे महत्त्व ओळखले. मरण हा शेवट नाही तर एक नवीन प्रवास आहे असं ते म्हणतात. त्यांच्या अनुभवाने मृत्यूनंतरच्या जगावर संशोधन करणाऱ्या शास्त्रज्ञांमध्येही उत्सुकता निर्माण झाली आहे.